याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण संपूर्ण जे संघटित गुन्हेगारी टोळी ज्या कार्यरत आहेत त्यांच्यावरती प्रभावी कारवाई करत आहोत. यामध्ये ज्या गुन्हेगारी टोळींनी या मागच्या कालावधीमध्ये जे काही संघटित गुन्हे केलेले आहेत आणि ज्याच्यामध्ये मोकोका कायद्याप्रमाणे ज्या कलमांच्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे ज्या गुन्ह्यांमध्ये मकोकाचे सेक्शन ॲड होऊ शकतात त्या सर्व संघटित गुन्हेगारांमध्ये आपण मकोकाचे सेक्शन ॲड केले. अशा एकूण 13 गुन्ह्यांमध्ये ही सेक्शन कलम वाढ करून एकूण 57 आरोपी त्याच्यामध्ये करण्यात आलेले आहेत. नाही, हे जे गुन्हे जे घडत आहेत, जे घडलेले आहेत, ज्याच्यामध्ये संघटित गुन्हेगारी टोळी आपल्याला निष्पन्न होते त्याच्यामध्ये हे सेक्शन वाढ केलेले आहेत. कुठला एका पर्टिक्युलर सण, उत्सव किंवा इलेक्शनच्या अनुषंगाने ही टार्गेट करून कारवाई नाही आहे, परंतु याचा निश्चितच या सर्व सण, उत्सव आणि निवडणुका शांततेत पार पाडण्यामध्ये मदत होणार आहे.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.